श्री दत्त शिरोळ कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या त्रेपन्नाव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ आज संपन्न झाला. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते हा शुभारंभ पार पडला. तत्पूर्वी कारखान्याचे सर्व संचालक मंडळ आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील म्हणाले,
आपण सगळेजण उत्सुक आहेत की आपण काय रेट देणार आहे या बाबतीत. तर आम्ही आमच्या कारखान्याचा एकतीसशे चाळीस हा एफ आर पी निघतोय, तो एक रकमे आम्ही देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचे आहेत. प्रत्येक वर्षी चौदाव्या दिवशी खात्यावर ते आम्ही जमा करतोय. तशाच पद्धतीनं ह्या वर्षी देखील चौदाव्या दिवशी एकतीसशे चाळीस रुपये आम्ही खात्यावर जमा करणार आहे. त्यात कुठलीही अडचण असणार नाही. तुम्ही सर्व सभासद बंधूंनी आपला जो पिकवलेला ऊस आहे तो सर्वच्या सर्व ऊस आमच्या कारखान्याला घालून यावर्षी आम्ही पंधरा लाख टन कृषी उद्देश ठेवून निघालोय आणि ते उद्देश पार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावी एवढी कळकळीची विनंती करतो. आणि चांगल्या पद्धतीनं आमचा कारखाना यावर्षी चालणार. आमच्यात काम करणारे सर्व या कारखान्याचे आधारस्तंभ म्हणतोय ते अत्यंत सक्षमपणे हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न असणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अत्यंत शांततेनं हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं मदत करावी एवढी अत्यंत कळकळीची विनंती करतो.
यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिलकुमार यादव, संचालिका विनया घोरपडे, संचालक बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, अमर यादव, दर्गू गोपाळ आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.